या ठिकाणी अभिजित व्यंकटराव लोमटे आपले अध्यक्ष डिजिटल मीडिया परिषद अंबाजोगाई यांनी जी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत, हे जे उपोषण आहे ते सर्व गोरगरिबासाठी जे स्वामी रामानंद तीर्थ मेडिकल कॉलेज या ठिकाणी कार्यरत आहे, ह्या ठिकाणी जी लोकांना अडचणी येतात ह्या अडचणीसाठी त्यांनी जी इथं विषय मांडलेले आहेत, जे की डॉक्टर प्रायव्हेट प्रॅक्टिस करतात पण तिथं हजर राहत नाहीत, जे की तिथं डॉक्टरला बाहेर गावी असतानासुद्धा ड्युटी करत तिथून पै पैसे पैसे उचलतात, असे अनेक प्रश्न आहेत. त्या प्रश्नासाठी जी त्यांनी इथं आवाज उठवला आणि ब्लडचे जी तपासण्या बाहेर करण्यासाठी पाठवतात, ह्या सर्व जी विषय आहेत किंवा मेडिकल गोळ्या बाहेर लिहून देतात, अशी जी सर्वसामान्याच्या प्रश्नासाठी जे आज उपोषणाला इथं बसले त्याला आमचा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीनं पाठिंबा आहे. कारण इथले हा प्रश्न सुटले पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय धनंजय मुंडे साहेब यांच्याकडे आता आम्ही हे निवेदन घेऊन जाऊन उद्या आरोग्यमंत्र्याकडे जाऊन त्यांना इथे काय विषय असतील अजून त्यांच्या लेवलचे आणि इथल्या लेवलचे आता डीन साहेबाला आम्ही बोलवलं आहे आणि त्यांनी इथल्या लेवलचे विषय त्यांनी मिटवावेत आणि ही उपोषण सोडावं आणि त्याच्यानंतर राहिलेले जे विषय असतील त्यांनी नाही म्हणले ते आम्ही उद्या पालकमंत्र्यांनी भेटून आरोग्यमंत्र्याकडे जाऊन ही निवेदन देऊन ती विषय आम्ही ह्या ठिकाणी मिटवण्याचा प्रयत्न करू.
माननीय धपाटे सर, आपण स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता आहात. अंबाजोगाईत पत्रकाराच्या वतीने स्वामी रामानंद तीर्थ करत आहेत आणि आपण या उपोषणासाठी आहात, काय वाटते आपण असं त्यांच्या मागण्या संदर्भात आपण काय व्यक्त केला?
पहा, जो मुद्दा आहे प्रॅक्टिसचा, त्याबाबत आम्ही सर्वांना सर्व विभागाला पत्र काढलेलं आहे आणि सर्व विभागाकडून आम्ही प्रतिज्ञापत्र लिहून घेतलं, प्रतिज्ञापत्र किंवा आम्ही प्रॅक्टिस नाही करत म्हणून.
तुमचं पण सांगा.
आता त्यांनी प्रतिज्ञेवर लिहून दिलेलं आहे तसं की आम्ही प्रॅक्टिस करत नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे किंवा त्यांनी राहावं म्हणून कित्येक दिवसापासूनचा हा प्रलंबित क्वेश्चन होता. दीड वर्षापासून दोन वर्षापासून आम्ही प्रयत्न करत होतो की बायोमेट्री ही एक मशीन आहे, कॉम्प्युटराईज मशीन, की त्यांची हजेरी ही कॉम्प्युटराईज व्हावी, जेणे की ते थंब दिल्यानंतर ते कॉम्प्युटरच नोंद करतं किंवा त्याच्यामध्ये काही होत नाही आहे किंवा प्रेझेंट आहे किंवा नाही. तर आम्ही हे दोन वेळेस कंपल्सरी केलेलं आहे बायोमेट्रिक मशीनवर अटेंडन्स. ह्या दोन पर्याय आम्ही ह्याच्यासाठी शोधून काढलेले आहेत आणि कितीही अपोज झाला तरी आम्ही बायोमेट्रिक यावेळेस मागचा आहे फक्त बायोमेट्रिकवर केलेला आहे. ज्यांचा अटेंडन्स नाही त्यांचा पगारच केलेला नाही, आणखी नाही ते ओरडत आहेत. मग त्यांना आम्ही सध्या सांगितलेलं आहे, दोघं जण असे निघाले, दोघंच आहेत फक्त, तेही म्हणजे डेप्युटेड आहे. तर केले जो अटेंडन्स जो नाही आहे तर तुमचं दुसरं महत्त्वाचं आहे की I C U विभागामध्ये I C U विभागामध्ये तुम्ही काय म्हटलं आहे की बुवा तिथं काय आर्थिक व्हायली काय झाली, तर आम्ही त्याबद्दल एक चौकशी समिती नेमलेली आहे की खरंच तिथं काही गोंधळ होतो आहे का, तर तो चौकशी चालू आहे एक गोष्ट. आणि दुसरे तिथले आहेत ते आम्ही बदललेले, तुमचे नाव. आता दुसरा त्याच्यामध्ये मी आपण उहापोह केलेला आहे की एक कर्मचारी बदलायचा म्हणलं तर आम्हाला किती अडचण आहे, कारण आमचे जवळपास एकशे त्र्याहत्तर पदं रिकामे आहेत, तिथं पद दुसरा माणूस द्यायचं म्हणजे अडचणीचं आहे, तरी पण आम्ही तुम्ही सांगितल्यामुळे कारवाई केलेली आहे. पण आता त्याच्यात दुसरा मुद्दा असा आहे की जर समजा एक्सपर्ट तिथं दुसरा कर्मचारी नाही दिला तर दुसरी कोणी तुमची ओरड होते की हे काम बरोबर होईना गेलं आहे. हे सगळ्या अडचणीचं आहेत, पण ह्याला फेस करत आम्ही तुमच्या त्याच्यावर कारवाई केलेली आहे. बाकी दुसरं तुमचं काय म्हणणं आहे की महात्मा ज्योतिबा फुलेचं काय ते चौकशी करण्यात यावी, तर महात्मा ज्योतिबा फुलेमध्ये काय जे नियमाप्रमाणे आहे त्या अनागोंदी कारभार त्याच्यात काही नसतो, सगळं कागदावर असतं. ते जे काही त्याच्यामध्ये आहे ते सगळं नोंदी तयार आहेत त्याच्या त्या योजनेअंतर्गतच्या, कारण कॉम्प्युटराईज नोंद आहे त्याची, असं कॉम्प्युटर, त्यामुळे त्याच्यामध्ये काही अनागोंदी कारभार होईल असा तर विषयच नाही आहे. नंतर आहे तुमचं रक्त तपासण्या बाहेर पाठवू नये, तर मी आता सांगितलं तुम्हाला की मोठमोठ्या ज्या मशीन आठ आठ महिन्यापासून बंद होत्या, जसं की सी टी स्कॅन मशीन आहे, ते आम्ही आल्यापासून सातत्यानं पाठपुरावा करून जे की चालू होणं शक्य नव्हती. यवतमाळ अकोल्याच्या दहा दहा वर्षाला त्यांनी कंडम केल्यात मशीन, आपली बारा वर्षाला आम्ही चालू केली, बारा वर्षाची मशीन आहे आपली, तरी आम्ही पाठपुरावा करून ती मशीन चालू केली आहे. मॅमोग्राफी चालू केली आहे, डायलिसिस मशीन ज्या बंद होत्या दोन मशीन त्या पण चालू केल्या आहेत. नंतर मॅमोग्राफी मशीन चालू केली, व अनस्थेशिया वर्क स्टेशन चालू केलं, ए बी जी मशीन चालू केली. अशा सात आठ मशीन ज्या महत्त्वाच्या आहेत तपासणी होण्यासाठी त्या सर्व आम्ही मशीन चालू केलेल्या आहेत. त्यामुळे बाहेर तपासणी देणं हे बंद होईल ही मी तुम्हाला खात्री देतो. सर्व मशीन हे झालेले आहे, चालू झालेले आहेत. आणि तसं आम्ही परिपत्रकही काढू किंवा बाहेरून लिहून देऊ नका म्हणून. आता काही ठिकाणी समजा एखादा स्नेक बाईटचा के पेशंट आहे, अशा ठिकाणी एखादी तपासणी आपल्याकडे होतच नसेल तर आपल्याला त्यावेळेस मात्र पेशंटच्या परवानगीने किंवा नातेवाईकाच्या परवानगीने आपल्याला ते करावी लागतं. काही गोष्टीमध्ये ते आपण ॲक्सेप्टही करायला पाहिजे. परंतु ज्या मशीन आठ आठ महिन्यापासून बंद होत्या त्या मी आल्यानंतर चालू केलं हे तुम्ही डिनाय नाही करू शकत. म्हणजे हे पॉझिटिव्ह गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. नंतर औषध गोळ्याचं जे तुम्ही सांगितलेलं आहे ते मी आपल्याला आताच म्हटलो की औषध गोळ्याचा जो निधी आहे तो एकोणीसशे पंच्याहत्तरला जो निधी आहे तो तेवढाच निधी आहे, वाढलेला नाही आता दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा.
चला तुम्ही तुम चला ना, चला तुम्ही, आम्ही आला मागून आमची आमची गाडी.
आणि सर्व बेसिक औषधं जे लागतात ते तर आमच्याकडे आहेतच, पण त्यापेक्षाही ओव्हरड्राफ्टप्रमाणे आम्ही औषधं घेतलेली आहे. त्याचं कर्ज आमच्या डोक्यावर आहे. आम्ही ती मागणी सातत्यानं करतोय की हे आम्हाला पैसे द्यायचे आहेत, हे द्या म्हणून.
केवळ रुरल हॉस्पिटल असल्यामुळे आम्ही ते डेअरिंग करून ओव्हरड्राफ्टनं औषधं तयार घेतलेली आहेत विकत. आता यामध्ये जर काही हायर अँटीबायोटिक म्हणजे रिसेंट अँटीबायोटिक लागतात काही जण काही पेशंटला, त्या केसमध्ये आम्ही काही करू शकत नाही की दोनशे दोनशे रुपयाला समजा एक एक गोळी आहे किंवा पन्नास साठ रुपयाला एक गोळी आहे, अशी गोळी आम्ही नाही ठेवू शकत. कारण हे जर आम्ही ठेवली तर ते दहा दिवसातच तुमचं बजेट संपून जाईल आणि मग वर्षभर काय करायचं हा प्रश्न असतो. त्यामुळे ज्यावेळेस हायर अँटीबायोटिकचा प्रॉब्लेम येतो त्यावेळेस मात्र आम्हाला ते बाहेरून लिहून देणं कमप्राप्त होतं. तेही आम्ही पेशंटच्या आणि युनिट इन्चार्जच्या परवानगीनेच देतो, अदरवाईज मग लिहून देत नाही. त्याला खूप दिवस लागतात दुरुस्त व्हायला आणि पेशंटला तर घाई असते, त्याच्यामुळे काही वेळेस आपल्याला ते गोष्टी तुरळक प्रमाणात हे करावं लागतं.
बरोबर.
बाकी राहिला पाण्याचा प्रश्न, तर सगळ्या टाक्याला पाणी आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. फक्त जी एक टाकी आहे ती गळती आहे, त्याच्यामध्ये तो पाण्याचं पाणी सोडण्यात काही पॉईंटच नाही, पाणी सोडलं की लगेच निघून जातं. त्यामुळे त्याच्यासाठी बी अँड सीला पत्रव्यवहार केलेला आहे, ते जेव्हा दुरुस्त होईल त्यावेळेस आपण तेही पण चालू करून घेऊ. बाकी राहिला प्रश्न साफसफाईचा, जे तुम्ही म्हणताय तर ते आम्ही डिनाय नाही करत. आमच्याकडे जवळपास दीड एकशे त्र्याहत्तर पदं रिक्त असल्यामुळे आम्हाला वार्डामध्ये जे की पूर्वी सहा सर्वंट असायचे काम करायचे, आता तीनवर आलेला आहे. आणि आमचे सर्वंट आजारी पडालेत, कारण नाईट ड्युटी केल्यानंतर त्यांना नाईट ऑफ देणं भाग असतं, पण आम्हाला नाईट ऑफसुद्धा देता येत नाही त्यांना. आता दुसरी बाजू तुम्हीच पुन्हा उद्या याल की ह्या सर्वंटला एवढं बर्डन दिलं आहे, हे आजारी पडालेत, हे पण त्याची बाजू आहे.
तुम्ही नगरपालिकेला सर्वंट मागा ना स्वच्छतेसाठी.
हां, सगळीकडे मागितलेत, नगरपालिकेला मागितलेत, आम्ही कलेक्टरला मागितलेत, शासनाला मागितलेत, इवन सिव्हिल सर्जनला मागितलेत, सगळीकडे पत्रव्यवहार केला आहे,
स्वच्छता करण्याचं काम नगरपालिकेचं आहे.
पत्र दिलेलं आहे.
तुम्ही अजून एक पत्र द्या, आम्ही
बर
हो, अगदी काहीच हरकत नाही.
बघतो काय करायचं.
या पुढे आता
आणि बाकी शेवटची काही स्टाफची कमतरता आहे तर हे तुमच्या सह सहकार्यांनी आम्हाला मदत करावी. जे की डॉक्टर कमी आहेत, नर्सेस कमी आहेत किंवा क्लास फोर कमी आहेत, ह्याची जागा भरण्यासाठी आपण आपल्या स्तरावर आम्हाला मदत करून शासनाला आम्ही वारंवार कळवतो आहे.
त्यांच्या जागा भर.
तर यासाठी हां,
ठीक आहे ना, आम्ही त्याच्यासाठी पण उपोषण करू. त्यांचे पत्र, ती पण पत्र काढून द्या आम्हाला.
हा, त्याच्यासाठी एक आंदोलन करा.
आणि आज जे काही शेवटचा मुद्दा आहे आपला की आमदार खासदार फंडातून आलेला निधी कुठे गेला, तर आम्हाला काही आमदार खासदार असं निधी अप्राप्त आमच्याकडे असं काही येत नाही आहे
पण नसतंय.
मग पेपरला तर आउट होतो, एवढा एवढा निधी आला.
आमदार फंडातून.
नाही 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 शासनाचा नाही.
नाही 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 नाही, ते शासनाकडून आलेलं असतं, ते शासनाकडून आणला,
त्यांनी प्रयत्न करून आणलेले असते, त्याला पेपरला देतात किंवा त्यांच्या ह्याच्यातून प्रयत्न त्यांनी पत्रव्यवहार करून त्यांनी जाऊन हे केलेलं असतं, त्या
त्यांच्या फंडातून नाही आहे. त्यांनी पत्रव्यवहार करून फॉलोअप करून शासन देतं आणि जे काही मागे निधी वगैरे आला ते बांधकामाचा वगैरे ते बांधकाम विभागाकडे जातो.
शासनाकडून आणतात, बांधकाम विभाग करते.
हां, हे म्हणजे फंडातून आलेलं नाही आम्हाला काय.
आता मशीन आली आपल्याकडं, ते आरोग्य विभागाकडून ती शासनाकडून मशीन आलेली असते.
हां,
आता नवीन जे सी टी स्कॅन आली ना आपल्याकडं, मग ती कुठून आली?
प्रतिनिधींनी फॉलोअप करून ते आणलेलं आहे, पण शासनाचंच आहे.
पण त्यांनी प्रयत्न करून तिथून पत्रव्यवहार करून त्यांनी आणले, एवढाच विषय. पण ती.
त्यामुळे माझं सगळ्यांना एकच कळकळीचं आव्हान आहे की आम्ही आमच्या परीने बेस्ट देण्याचा प्रयत्न करतो आहे. मी आल्यापासून बऱ्याचशा मशीन चालू केल्या आहेत, रात्री बेरात्री आम्ही राऊंड घेतो आहे, त्याच्यामध्ये कामामध्ये काही हायगाई होऊ नये हे पाहतो आहे. तर ह्या सर्व गोष्टीचा विचार करता आपण उपोषण करू नये असं माझं आव्हान आहे.
आता चेहरा येतो. हो,
सर, हा उपोषण तुमच्यामुळे सुटलाय. तुम्ही तुम तुम्ही तेवढं सहकार्य करा, आम्ही तुम्हाला सहकार्य करू.
करणारच ना हो, तितके वादच नाही.
झालं का?
नाही, तुमचा दवाखाना तुम्ही सहकार्य.
स्वारातीच्या अनागोंदी कारभारासंदर्भात संदर्भात तसेच रुग्णांच्या विविध समस्यासंदर्भात मी आजपासून आमरण उपोषणात बसलो होतो. या ठिकाणी अनेक पक्षांचे, विविध पक्षांचे नेते मंडळी येऊन मला पाठिंबा दर्शवला, त्याबद्दल प्रथमतः त्या त्यांचे धन्यवाद देतो. तसेच स्वारातीचे अधिष्ठाता धपाटे सर व त्यांच्या शिष्टमंडळ आज भेटीला आले असता एक लेखी अहवाल आमच्याकडे घेऊन आले व त्या लेखी अहवालात ऑन रेकॉर्ड त्यांनी सर्व काही सांगितलेलं आहे. जास्त मला याबद्दल बोलण्याची गरज नाही. ए एकूणतः संपूर्ण मागण्या त्यांनी मान्य केलेल्या आहेत. काही मागण्या त्यांनी कबूलही केल्यात की या गोष्टी या ठिकाणी होतात आणि त्या आम्ही सुधारण्याचा प्रयत्न करू. या त्यांच्या शिष्टमंडळाने केलेल्या विनंतीवरून मी आज उपोषण सोडलेलं आहे. सोडलेलं आहे याचा अर्थ आम्ही पूर्ण सोडलेलं नाही. त्यांनी जे आमचा प्रथम मुद्दा होता की डॉक्टरांचं खाजगी प्रॅक्टिस बंद झाल्या पाहिजेत, की त्या त्यांनी पत परिपत्रक काढलेत, पण हे परिपत्रक नुसते नावात राहतात. हे यापूर्वीचा आम्हाला हे अनुभव आहे. मग यानंतर आम्ही याच्या पूर्ण शहानिशा करण्यासाठी याच वेट अँड वॉचची भूमिका घेत पूर्ण पुरावे गोळा करून डीन समोर डीन अधिष्ठाता यांच्यासमोर सादर करू आणि या ठिकाणी मी हे आंदोलन स्थगित केलं आहे असं जाहीर करतो.